EVM बद्दल आज एक सिक्रेट जाणून घेऊया. काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या विधानसभेत पराभूत झालेले पक्ष ईव्हीएमचा विरोधात आहेत. 1986 मध्ये राजीव गांधी यांनीच बॅलेट पेपरच्या निवडणूक सिस्टमवरती आक्षेप घेतला होता. हा व्हिडिओ लक्ष देऊन ऐका.
क्या है? बीजेपी के पिछले पार्लियामेंट में, लोकसभा में 86 सीट आई. उनकी 86 सीट जीतने की ताकत तो आज तक नहीं बनी. उनका वोट मुश्किल से 8% का बढ़ के 12% हुआ. 8% पे दो सीट मिली, 12 पे उन्हें 86 सीट मिल गई. ये तो हिसाब जुड़ता नहीं, गणित बनता नहीं. नहीं तो इस हिसाब से तो कांग्रेस को 500 की 500 सीट जीतते हैं, तो कुछ गड़बड़ है.
राजीव गांधी जी ने स्टेटमेंट दिया था बैलेट पेपर के विरोध में. राजीव गांधी जी ने कहा था कि ये 86 सीट बीजेपी को कैसे आ गई, और वो कथन में राजीव गांधी जी का स्टेटमेंट पढ़ देता हूं. सच क्या है? बीजेपी के पिछले पार्लियामेंट में लोकसभा में 86 सीटें आई थी. उनकी 86 सीटें जीतने की ताकत आज तक नहीं बनी. उनका वोट 8% से बढ़कर मुश्किल से 12% हो गई. 8 से बढ़कर 12% होने से उन्हें 86 सीटें मिल गई. यह तो हिसाब जुड़ता नहीं है, पल्ले पड़ता नहीं है. इस हिसाब से तो कांग्रेस को 500 के 500 सीट जीतनी चाहिए. कुछ गड़बड़ है, गड़बड़ तो यह है ही. बताइए, उस समय तो बैलेट पेपर में चुनाव हुए थे, तो वो गड़बड़ बता रहे थे बैलेट पेपर को, and he was advocating that ballot paper system should be done away with.
आणि राजीव गांधी यांनीच 1986 मध्ये कॅबिनेट समितीसमोर ईव्हीएमचे प्रात्यक्षिक आयोजित केले होते आणि समितीला सुचवले की मतपत्रिका, मतदानाशी संबंधित समस्या जसं की बूथ कॅप्चरिंग आणि मतांची हेराफेरी हे ईव्हीएम रोखू शकते. आणि 1988 मध्ये त्यांनी संसदेमध्ये ईव्हीएम वापरण्यास परवानगी देणारी घटना दुरुस्ती मंजूर करून घेतली. आणि आता तीच काँग्रेस ईव्हीएम बंद करून बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्याची मागणी करत आहे.
अरे, हमारा सब जितनी भी शक्ति लगा के एससी, एसटी, ओबीसी, गरीब तबके के लोग, छोटे कम्युनिटी के लोग, ये लोग जो अपना वोट दे रहे हैं, वो वोट फजूल जा रहा है. नहीं, वो ईवीएम छोड़ दो, हमको ईवीएम पीवीएम कुछ नहीं, हमको होना बैलेट पेपर पे वोट, बस.
1982 मध्ये केरळमध्ये पहिल्यांदाच इलेक्शन कमिशनने ईव्हीएमचा प्रयोग केला होता. पण त्यावेळी काही ईव्हीएम मध्ये तांत्रिक बिघाड झाले होते, ज्यामुळे मतदान प्रक्रिया थांबवावी लागली होती, ज्यामुळे मतदारांचा विश्वास कमी झाला होता. आणि ईव्हीएमच्या वापरासाठी कोणताही विशिष्ट कायदा नसल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने त्या निवडणुकीला अवैध ठरवले. या समस्यामुळे ईव्हीएमचा वापरावर काही काळासाठी बंदी घालण्यात आली होती.
श्यामलाल शकधर हे 1977 मध्ये निवडणूक आयुक्त असताना 1977 ते 1982 या काळात त्यांनी भारतीय निवडणूक आयोगाच्या बॅलेट आणि बॉक्समधून EVM मध्ये बदल करण्याची महत्वाची भूमिका बजावली. यामुळे बूथ कॅप्चरिंगची समस्या, म्हणजे जिथे अनेक गुंड लोक शस्त्र घेऊन मतदान केंद्रावर हल्ला करायचे आणि विशिष्ट उमेदवाराच्या बाजूने फेक मतदान करून मतपेटी भरायचे, अशा अनेक गोष्टी टाळण्यासाठी EVM ची कॉन्सेप्ट त्यांनी मांडली. कारण 1977च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 29 मतदारसंघामध्ये अशा बूथ कॅप्चरिंग होऊन फेक मतदान झाले होते. तसेच बॅलेट पेपरवरती निवडणूक घेणे म्हणजेच त्यावेळी खूप आव्हानात्मक असायचं. जसं की बॅलेट पेपर आणि बॉक्सच्या वापरामुळे लॉजिस्टिकचा इश्यू होत असायचा. मतांची फेराफेर, अवैध मते, मतमोजणीतील चुका, निकाल लागण्यास लागणारा अधिक वेळ आणि प्रत्येक मतदारासाठी लागणारी एक मतपत्रिका असे बरेच इश्यू त्यावेळी होत असायचे. त्यामुळे 1977 मध्ये श्यामलाल शकधर यांनी हैदराबाद येथील Electronics Corporation of India Limited म्हणजेच ECI ला भेट दिली आणि त्यांची EVM ची कॉन्सेप्ट समजावून सांगितली. 1980 मध्ये ECI ने भारतीय निवडणूक आयोगाला साध्या इलेक्ट्रॉनिक्स मतदार यंत्राचा प्रोटोटाईप दिला आणि या EVM ला इंदिरा गांधी आणि लालकृष्ण अडवाणी यांनी चांगला प्रतिसाद दिला. 1982 मध्ये भारतीय निवडणूक आयोगाने केरळमधील विधानसभा निवडणुकीत EVM पहिल्यांदाच वापरले. पण EVM वापरासाठी कोणताही विशिष्ट कायदा नसल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने त्या निवडणुकीला अवैध ठरवले. त्यानंतर EVMचा विषय 3 ते 4 वर्ष तरी बंदच होता. पण शेवटी 1986 मध्ये राजीव गांधी यांनी बॅलेट पेपरच्या निवडणूक सिस्टमवरती आक्षेप घेतल्यावरती त्यांनीच 1988 मध्ये पंतप्रधान असताना संसदेमध्ये EVM वापरण्यास परवानगी देणारी एक घटना दुरुस्ती मंजूर करून घेतली आणि 2004 मध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये या मशीनचा प्रथमच वापर करण्यात आला आणि तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक छोट्या मोठ्या निवडणुकांमध्ये EVMचा वापर करण्यात येतो. EVM मध्ये वापरल्या जाणाऱ्या चिप्स या वन टाइम प्रोग्रामेबल चिप्स असतात आणि त्यानंतर कोणताही त्यामध्ये बदल करता येत नाही. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे फेराफेर होण्याची शक्यता कमी असते. EVM machine या इंटरनेट, ब्लूटूथ किंवा कोणत्याही वायरलेस नेटवर्कशी जोडलेल्या नसतात. त्यामुळे हॅकिंगची शक्यता नसतेच. तसंच निवडणुकीपूर्वी EVM ची तपासणी आणि चाचणी राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत केली जाते आणि त्यानंतर सुरक्षित खोल्यांमध्ये त्या CCTVच्या देखरेखीमध्ये हाय सिक्युरिटीमध्ये ठेवल्या जातात. या EVMsला बाह्य चुंबकीय क्षेत्रांपासून संरक्षण देण्यासाठी इलेक्ट्रोमॅग्नेटिक शिल्डिंग असते, ज्यामुळे बाह्य हस्तक्षेप टाळता येतो. अशा अनेक गोष्टींमुळे EVM hack करता येत नाही असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. प्रत्येक निवडणुकीनंतर EVM hack झाल्याच्या चर्चा आपण पाहतो, परंतु निवडणूक आयोग नेहमीच हे दावे फेटाळून लावतं. फॉर एक्झाम्पल, 2019 मध्ये सय्यद शुजा नावाच्या व्यक्तीने लंडनमध्ये पत्रकार परिषद घेऊन EVM हॅकिंगचे दावे केले होते. त्याने दावा केला की तो EVM hack करू शकतो आणि 2024च्या निवडणुकांमध्ये फेरफार झाल्याचेही सांगितले. निवडणूक आयोगाने या दाव्यांना खोटे ठरवले आणि त्याच्यावर FIR दाखल केला.
2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकानंतर काही राजकीय नेत्यांनी ईव्हीएम हॅकिंगचे आरोप केले आहेत आणि आतापर्यंत कोणतेही EVM hack केल्याचे पुरावे कोणाला सापडले नाही. त्यामुळे EVM hack करता येतो हा आरोपच बिनबुडाचा आहे असं आपण बोलू शकतो. मित्रांनो, ईव्हीएम खरंच बंद करून बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतल्या पाहिजेत का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.